नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या ज्ञानविज्ञान योगाचा म्हणजेच 7व्या अध्यायाचा 21वा श्लोक तसंच ज्ञानेश्वरीमधील त्याबद्दलच्या ओव्या आज आपण साध्या सोप्या मराठीमध्ये समजून घेऊया. यो यो यां यां तनुं भक्तः श्रद्धयार्चितुमिच्छति तस्य तस्याचलां श्रद्धां तामेव विदधाम्यहम्. जो जो भक्त ज्या ज्या रूपांमधील देवतांची श्रद्धेनं भक्ती करण्याची इच्छा करतो त्या भक्ताची श्रद्धा त्या त्या देवतांच्या ठिकाणी मी दृढ करतो. या आधीच्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की त्या त्या वैषयिक सुखाच्या इच्छेनं ज्यांचं विवेकज्ञान हरण केलेलं आहे आणि जे आपल्या स्वाभाविक प्रकृतीच्या अधीन झाले आहेत असे लोक त्या त्या वेगवेगळ्या नियमांचा आश्रय घेऊन माझ्याहून वेगळ्या अन्य देवतांची भक्ती करतात. आता इथं ते सांगतायत की त्या भक्तांची श्रद्धा त्या देवतांच्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णच दृढ करतायत. या श्लोकाचा अर्थ उलगडून सांगताना Sant Dnyaneshwar माऊली म्हणतात, जो ज्या अन्य देवतांची भक्ती करण्याची इच्छा करतो त्याची ती इच्छा पूर्णपणे पुरवणारा मीच आहे. अरे अर्जुना, सर्व देवांमध्ये मीच व्याप्त आहे, पण अज्ञानी भक्तांना याचं खरंखुरं ज्ञान नसतं, म्हणून त्या देवतांविषयी त्यांची भिन्न भिन्न अशी समजूत असते. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. यो यो यां यां तनुं भक्तः श्रद्धयार्चितुमिच्छति तस्य तस्याचलां श्रद्धां तामेव विदधाम्यहम्. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा आणि A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करून या सत्कार्याला तुमचाही थोडा हातभार लावा. चला तर मित्रांनो, पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.